मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील माजलगावचे आमदार यांचा लातूर औसा या रोडवरती भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांना लातूर येथे रुग्णालयामध्ये, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याच्या अगोदरच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. माजलगावचे दिग्गज नेते आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचे राहिलेले आमदार, जे की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे निकटवर्तीय असलेले आमदार आर टी देशमुख यांचं आज दुपारी भीषण अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. आपण पाहताय त्यांच्या गाडीचा चकणाचूर झालेला आहे. त्यांची गाडी ही संपूर्ण ड्रायव्हर साईडने भोगा झालेली आहे. दरवाजे देखील मोडलेले आहेत. एवढ्या भीषण अपघातामध्ये त्यांना अ, बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. बीजेपीच्या संघटनेमध्ये, पक्षाच्या संघटनेमध्ये पक्षाला मोठं करण्यामध्ये त्यांचं खूप योगदान होतं. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे निकटवर्ती होते आणि हा खूप मोठा बीड जिल्ह्याला मोठा धक्का आहे. कारण आता जे इलेक्शन झालं त्यामध्ये देखील त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. माजलगाव मतदारसंघातील ते माजी आमदार होते आर टी देशमुख, ज्यांना बीड जिल्ह्यामध्ये त्यांना ओळखलं जातं जिजा, त्यांना जिजा म्हणतात आणि याच जिजांचा आर टी देशमुख यांचं दुःखद निधन हे झालेलं आहे अपघातामध्ये. औसा रोडवरती, लातूर औसा रोड या रोडवरती अपघात झालेला आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये आता सध्या शोककळा पसरलेली आहे. बीड जिल्ह्याला हा मोठा धक्का आहे. आर टी देशमुख माजी आमदार यांचं दुःखद निधन हे झालेलं आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे, परंतु बीड जिल्ह्यामध्ये सध्या शोककळा पसरलेली आहे आणि हा बीजेपीला खूप मोठा धक्का देखील आहे. आर टी देशमुख उर्फ त्यांना बीड जिल्ह्यामध्ये जिजा म्हणतात, त्यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. अपघाती भीषण अपघातामध्ये त्यांच्या गाडीचे टायर देखील बाजूला पडलेले आहेत. यामध्ये या अपघातामध्ये तपास हा चालू आहे. मुद्दामहून ॲक्सिडेंट करण्यात आला, ॲक्सिडेंट नेमकं कशामुळे झाला याचा तपास हा चालू आहे. आर टी देशमुख उर्फ जिजा यांचं अपघाती दुःखद निधन झालेलं आहे.